आई वडिलांची आभाळ माया, प्रेमाची होती त्यांची सदैव छाया. बोट त्यांचे धरुनी दुडू दुडू धावूनी शिरलो, ती माझी आवडती पहिली शाळा, ती माझी आवडती पहिली शाळा. सकाळीच लवकर उठूनी तयारीची असायची भलतीच लगबग, वेळेत पोचायची म्हणजे छातीत धगधग. पाहताच सकाळी तो काळभोर फळा, न सांगता येत असे पोटात वेगळाच गोळा. हुशारीवर माझ्या असे कौतुकांची छाया, पण बोलताना पकडल्यावर माझीही भरत असे आगळी वेगळीच शाळा. लाल रंगाच्या हातापायाची दिसे मग छान छान काया. आयुष्य जिने घडविले आठवणीने तिच्या दाटून येते आजही माझी शाळा. कधी न कुठे सापडणे अशी ही गोड छत्रछाया, अशी ही गोड छत्रछाया. म्हणून आवडते मज मनापासून शाळा, आवडते मज मनापासून शाळा.